प्रत्येक जीव, प्रत्येक जीवाला या निसर्गाने जन्माला घातलं आहे आणि त्यांचा प्रत्येकाचा अधिकार आहे जगण्याचा. आपण तो हिरावून घेऊ शकत नाही. पण मनुष्याने अनेक वेळाला या कृमी कीटकांचा सुद्धा अकारण त्यांचा वध केलं, त्यांना मारलं आहे, त्यांना संपवलं आहे. प्रत्येक जीवाचा ह्या निसर्गामध्ये राहण्याचा अधिकार आहे आणि जगण्याचा अधिकार आहे आणि एकमेकांवरती हा अवलंबून आहे. हे चक्र आहे, हे निसर्गचक्र आहे आणि हे चक्र तसंच राहिलं पाहिजे, अन्यथा ही सृष्टी नेस्तानाबूत होईल. कसं वाटते आहे? आपण इथे भेट देऊ शकता, या नदीवरती येऊन आनंद उपभोगू शकता.